नमस्कार आणि स्वागत आहे आपल्या या विशेष चर्चेत.
नमस्कार.
आज आपण एका खूप महत्वाच्या आणि खरं तर संवेदनशील विषयावर बोलणार आहोत. मुलांमधल्या आणि खास करून टीनेजर्समधल्या वाढत्या मानसिक आरोग्याच्या समस्या, म्हणजे चिंता, ज्याला आपण अँझायटी म्हणतो, आणि नैराश्य म्हणजे डिप्रेशन.
हो, आणि हा विषय खरंच खूप गंभीर होत चाललाय हल्ली.
आपण यासाठी आधार घेणार आहोत Dr Suresh Bharati यांच्या लेखनाचा.
हो, ते तर माहितीच आपल्याला. प्रसिद्ध सायकॉलॉजिस्ट, थेरपिस्ट आहेत, समुपदेशक आणि पालक प्रशिक्षक म्हणूनही खूप मोठं काम आहे त्यांचं.
अगदी. त्यांचे विचार त्यांच्या आई बाबांची शाळा, पालकत्वाची नवी दिशा या लेखमालिकेतून आपण घेतले आहेत.
बरोबर.
तर आजच्या चर्चेचा उद्देश आपला अगदी सरळ आहे. पालकांना कसं कळणार की मुलांमध्ये चिंता किंवा नैराश्याची काही लक्षणं दिसतायत?
म्हणजे ती सुरुवातीची लक्षणं कशी ओळखायची?
हो, आणि त्याकडे कसं बघायला हवं, आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे योग्य वेळी आपण हस्तक्षेप करणं किंवा मदत घेणं हे का गरजेचं आहे?
अगदी, कारण आजकाल आपण बघतोय म्हणजे अभ्यासाचा ताण किती वाढलाय.
हो ना.
स्पर्धा तर आहेच जीवघेणी.
हो.
मग काही वेळा घरातले तणाव असतात, मित्रमैत्रिणींचा दबाव असतो आणि हे सोशल मीडियाचं जग.
अरे बापरे, ती तुलना तर सततचीच.
हो, या सगळ्याचा मुलांच्या त्या कोवळ्या मनावर, त्यांच्या भावनिक आरोग्यावर नकळतपणे खूप परिणाम होतोय.
खरंय. म्हणूनच मला आणि त्यांचं मार्गदर्शन समजून घेऊन या विषयाच्या जरा खोलात जायला हवा आज.
नक्कीच.
चला तर मग सुरुवात करूया चिंतेच्या लक्षणांपासून. डॉक्टर भारती म्हणतात की याची सुरुवात अगदी साध्या वाटणाऱ्या अस्वस्थतेतून होते अनेकदा.
हो.
पण मग नेमकी कोणती लक्षणं आहेत ज्याकडे पालकांनी जरा बारकाईने बघायला पाहिजे?
जसं की सतत कसली तरी काळजी करत राहणं.
कशाबद्दलची काळजी?
म्हणजे भविष्याची किंवा शाळेत काय होईल, परफॉर्मन्स कसा असेल याची. उगाचच म्हणजे काही कारण नसताना सुद्धा एकदम घाबरल्यासारखं वाटणं.
अच्छा.
भीती दाटून येणं, काही सवयींमध्ये बदल होतो, म्हणजे वारंवार नखं कुरतडणं.
हो, ते दिसतं काही मुलांमध्ये.
किंवा काही जण अस्वस्थपणे बोटं मोडतात, पायांची हालचाल करत राहतात, हाताला नेहमीपेक्षा जास्त घाम येणं, हे सुद्धा एक असू शकतं.
आणि चिडचिडेपणाचं काय? म्हणजे लहान सहान गोष्टींवरून लगेच रागवणं किंवा इरिटेट होणं हे पण चिंतेचं लक्षण असू शकतं.
नक्कीच, म्हणजे जर मुलाच्या स्वभावात हा बदल अचानक आला असेल ना, तर लक्ष द्यायला हवं. म्हणजे पूर्वी शांत असणारं मूल जर आता किरकोळ कारणांवरून पण भडकत असेल, तर त्याच्या मनात काहीतरी अस्वस्थता असू शकते.
बर.
आणि याबरोबरच झोपेच्या समस्या, म्हणजे रात्री झोपच न लागणं किंवा खूप वेळ झोपूनही फ्रेश न वाटणं.
हो.
आणि अभ्यासात लक्ष न लागणं, कॉन्सन्ट्रेट करायला त्रास होणं, हे पण महत्वाचे संकेत आहेत.
तुमच्या लेखात एका गोष्टीचा उल्लेख होता जो मला जरा वेगळा वाटला. तो म्हणजे शारीरिक तक्रारी.
अच्छा, सोमॅटिक सिम्पटम्स.
हो, म्हणजे मुलांना शाळेत जायला भीती वाटणं किंवा सारखं पोट दुखतंय, डोकं दुखतंय असं सांगणं, याचा आणि मानसिक चिंतेचा काय संबंध?
हा खूप महत्वाचा मुद्दा आहे खरं तर.
याला वैद्यकीय भाषेत सोमॅटिक सिम्पटम्स म्हणतात.
अच्छा.
म्हणजे काय की मनात जो तणाव आहे, जी चिंता आहे, ती शरीरातून बाहेर पडते. आणि मुलांमध्ये हे जास्त दिसतं, कारण त्यांना नक्की काय होतंय हे शब्दात सांगता येत नाहीये किंवा त्या भावना ओळखता येत नाहीयेत.
म्हणजे ते व्यक्त होऊ शकत नाहीत.
बरोबर. मग ते पोटदुखी, डोकेदुखी, मळमळणं असं वारंवार सांगतात. पालकांना कधीकधी वाटतं की हे शाळेत न जायचं कारण आहे.
हा नाटक करतोय असं वाटू शकतं.
हो, पण खरं कारण त्यामागे भीती किंवा चिंता असू शकते.
म्हणजे ही शारीरिक लक्षणं म्हणजे एक प्रकारे मदतीसाठीचा मूक आवाज म्हणायचा का?
तर मूळ कारण काय आहे हे शोधायचा प्रयत्न करायला हवा.
कसं?
म्हणजे मुलाच्या वागण्यात अचानक असा बदल का झाला? तो शाळेबद्दल काय बोलतोय, मित्रांबद्दल काय सांगतोय, त्याचे हावभाव काय आहेत, हे सगळं बघावं लागेल. की मोठ्या चित्रात बघायचं तर ही लक्षणं मुलांच्या रोजच्या जगण्यावर, म्हणजे अभ्यास, खेळणं, मित्र यावर किती परिणाम करतायत?
हो.
नुसती अस्वस्थता आहे की त्याचा परिणाम गंभीर होतोय हे ओळखणं महत्वाचं आहे.
हे सगळं ऐकून कळतंय की चिंतेची लक्षणं किती वेगवेगळ्या प्रकारे समोर येऊ शकतात.
हो.
आता आपण जरा नैराश्याच्या लक्षणांकडे वळूया. चिंता आणि नैराश्य यात फरक असतो, बरोबर?
हो, फरक आहे आणि तो समजून घेणं महत्वाचं आहे.
काय फरक आहे नेमका आणि नैराश्याची लक्षणं कशी ओळखायची?
म्हणजे बघा, चिंता म्हणजे जास्त करून भविष्याची भीती किंवा काळजी वाटते.
हां.
तर नैराश्य म्हणजे अधिक खोलवरची उदासी असते, निराशा असते, जगण्यातला रस निघून जातो.
अच्छा.
की नैराश्याचं एक मुख्य लक्षण म्हणजे अॅनहेडोनिया.
काय?
अॅनहेडोनिया.
अॅनहेडोनिया.
म्हणजे ज्या गोष्टींमध्ये मुलांना पूर्वी खूप मजा यायची, आनंद मिळायचा.
खेळणं, चित्र काढणं.
हो, किंवा मित्रांशी गप्पा मारणं, त्यांचे छंद, त्या गोष्टीतला रस पूर्णपणे जातो. ती मुलं ते करायचं टाळतात किंवा केलं तरी त्यांना पूर्वीसारखा आनंद मिळत नाही.
म्हणजे फक्त दुःखी असणं एवढंच नाही, तर आनंद अनुभवताच न येणं हे जास्त महत्वाचं लक्षण आहे का?
बरोबर, अगदी बरोबर. यासोबतच इतरही काही लक्षणं आहेत. सततचा थकवा.
म्हणजे झोप पुरेशी झाली तरी?
हो, पुरेशी झोप घेऊनही उत्साही न वाटणं, कशातच इंटरेस्ट न दाखवणं, शाळेतल्या कामात, घरातल्या कामात पण नाही. एकटेपणा जास्त आवडायला लागणं.
इतरांपासून दूर राहणं.
हो, स्वतःला इतरांपासून, अगदी जवळच्या मित्रमैत्रिणींपासून, कुटुंबापासून पण दूर घेणं, यालाच सोशल विड्रॉवल म्हणतात.
अच्छा.
म्हणजे पूर्वी सगळ्यांत मिसळणारं मूल अचानक एकटं का राहतंय याकडे लक्ष द्यायला हवं.
आणि अभ्यासावर परिणाम तो तर होणारच ना?
नक्कीच. कॉन्सन्ट्रेशन कमी होतं, एनर्जी लेव्हल कमी होते, त्यामुळे अभ्यासात मन लागत नाही, मार्क कमी होऊ शकतात, गृहपाठ राहू शकतो. पण याहीपेक्षा एक गंभीर लक्षण आहे ज्यावर विशेष भर देतात.
कोणतं?
ते म्हणजे नकारात्मक विचार आणि स्वतःबद्दलची नकारात्मक भावना.
म्हणजे कसं?
काय विचार करतात मुलं?
म्हणजे मला काही जमत नाही, मी कुणाच्याच कामाची नाही, माझ्यामुळे सगळ्यांना त्रास होतो, असे विचार त्यांच्या मनात सारखे येऊ लागतात.
अरे देवा!
हो, आणि हे खूप काळजी करण्यासारखं असू शकतं. याला निगेटिव्ह सेल्फ टॉक म्हणतात. मुलं स्वतःला कमी समजू लागतात, त्यांचा आत्मविश्वास एकदम जातो. छोटंसं अपयश आलं तरी खचून जातात, स्वतःला दोष देतात. काही गंभीर केसेसमध्ये हे नकारात्मक विचार इतके वाढू शकतात की मुलांना वाटतं जगण्यात काही अर्थ नाहीये आणि मग आत्महानीचा धोका पण असतो.
हे ऐकून खरंच खूप काळजी वाटते, कारण अनेकदा काय होतं, पालक किंवा शिक्षक याला वाढत्या वयाचा परिणाम किंवा मूड स्विंग्स म्हणून दुर्लक्ष करू शकतात.
बरोबर, हाच कळीचा मुद्दा आहे.
मग फरक कसा ओळखायचा? हे साधं मूड स्विंग आहे की खरंच नैराश्य आहे?
दोन गोष्टींकडे लक्ष द्यायला सांगतात. एक म्हणजे लक्षणांची तीव्रता किती आहे आणि दुसरं म्हणजे ती किती काळ टिकून आहेत. म्हणजे बघा, एका दुसरा दिवस मूड ऑफ असणं किंवा एखाद्या परीक्षेनंतर नाराज वाटणं हे नॉर्मल आहे. पण जर ही उदासी, निरुत्साह, चिडचिड किंवा हे नकारात्मक विचार 2 आठवड्यांपेक्षा जास्त काळ टिकून राहत असतील.
2 आठवडे?
हो, किमान 2 आठवडे आणि मुलांच्या रोजच्या जगण्यावर त्याचा स्पष्ट परिणाम दिसत असेल, म्हणजे शाळेत जाणं, अभ्यास करणं, मित्रांशी खेळणं बंद झालं असेल, तर ते धोक्याचं लक्षण असू शकतंय. मग त्याला केवळ मूड स्विंग म्हणून दुर्लक्ष करणं योग्य नाही.
इथेच पालकांची भूमिका किती महत्वाची ठरते हे स्पष्ट होतंय.
हो ना.
पालकांनी या लक्षणांकडे कसं बघायला हवं? त्यांची नक्की भूमिका काय असावी?
पालकांच्या भूमिकेवर खूप जोर देतात. ते म्हणतात, सगळ्यात आधी पालकांनी मुलांच्या वागण्यातल्या बदलांकडे संवेदनशीलतेने बघायला हवं, सहानुभूतीने.
म्हणजे रागवून नाही?
अजिबात नाही. मुलांमध्ये जी चिडचिड, उदासी किंवा भीती दिसते ना, ती त्यांची निवड नाहीये. त्यांच्या आतल्या त्रासाचं ते बाहेरचं रूप आहे. त्यामुळे मुलांवर टीका करणं, त्यांना दोष देणं हे टाळायलाच हवं.
म्हणजे तू हल्ली असा का वागतोस किंवा अभ्यासात लक्ष का देत नाहीस असं विचारण्याऐवजी काहीतरी वेगळं करायला हवं.
अगदी. त्याऐवजी पालकांनी मुलांशी शांतपणे, संयमाने बोलायचा प्रयत्न करावा. त्यांना हा विश्वास द्यावा की काहीही झालं तरी आम्ही तुझ्या बरोबर आहोत. तुला काय वाटतंय, काय त्रास होतोय हे तू आमच्याशी मोकळेपणाने बोलू शकतोस, शकतेस.
हा विश्वास देणं महत्वाचं आहे.
खूप महत्वाचं. सुरक्षित भावनिक जागा म्हणजे सेफ इमोशनल स्पेस तयार करणं म्हणतात. अशी जागा जिथे मुलांना भीती वाटणार नाही की त्यांना कोणी जज करेल.
पण अनेकदा मुलं बोलायला तयार होत नाहीत पटकन, विशेषतः टीनेजर्स. मग काय करायचं?
खरं आहे ते. मुलं लगेच बोलतीलच असं नाही. अशा वेळी पालकांनी धीर सोडायचा नाही, जबरदस्ती नाही करायची.
त्यांच्याबरोबर वेळ घालवावा, त्यांना ज्या गोष्टी आवडतात त्यात सहभागी व्हावं, कधीतरी सहज बोलता बोलता विषय काढावा. महत्त्वाचं काय आहे की संवादाचे दरवाजे सतत उघडे ठेवायचे. आणि कधीकधी मुलं शब्दातून नाही सांगू शकत, मग त्यांच्या कृतीतून, चित्रांमधून, गाण्यांमधून पण ते भावना व्यक्त करत असतात. त्याकडे पण लक्ष द्यायला हवं.
म्हणजे पालकांनी फक्त डिटेक्टिव्ह सारखं लक्षणं नाही शोधायची, तर मुलांचे भावनिक सोबती बनायचं आहे.
क्या बात है! उत्तम शब्द वापरलात. डिटेक्टिव्ह नाही, सोबती. कारण जेव्हा पालक मुलांच्या भावना समजून घ्यायचा प्रामाणिक प्रयत्न करतात ना, तेव्हा मुलांच्या मनात एक सुरक्षितेची भावना वाढते. त्यांना वाटतं आपल्याला समजून घेणारं कोणीतरी आहे. आणि हा जो भावनिक आधार आहे ना, हीच उपचाराची पहिली आणि अत्यंत महत्त्वाची पायरी ठरू शकते. पालकांचा प्रतिसाद, मग तो सहानुभूतीचा असो वा टीकेचा, त्याचा मुलांच्या मानसिक आरोग्यावर खूप खोलवर आणि दीर्घकाळ परिणाम होतो.
हे सगळं ऐकल्यावर एक प्रश्न येतो मनात. ठीक आहे, पालकांनी प्रयत्न केले, संवाद साधला, पण कुठेतरी एक मर्यादा येते. मग किती काळ स्वतःहून प्रयत्न करायचे आणि कधी तज्ज्ञांची मदत घ्यायची, हे कसं ठरवायचं? लेखात काय म्हटलंय याबद्दल?
हा सुद्धा एक अत्यंत महत्त्वाचा मुद्दा मांडतायत. ते स्पष्टपणे सांगतात की जर पालकांना वाटत असेल की मुलांची लक्षणं गंभीर आहेत, ती खूप काळ टिकून आहेत आणि त्यांच्या प्रयत्नानंतरही मुलांच्या त्रासात काही फरक पडत नाहीये, तर व्यावसायिक मदत घ्यायला, म्हणजे प्रोफेशनल हेल्प घ्यायला अजिबात संकोच किंवा लाज बाळगू नये.
पण आपल्याकडे अजूनही याबद्दल थोडा टॅबू आहे, नाही का? म्हणजे मानसिक आरोग्याच्या समस्यांसाठी सायकॉलॉजिस्टकडे किंवा काउन्सिलरकडे जाणं, लोक काय म्हणतील ही भीती असते.
बरोबर. आणि याच भीतीमुळे, याच मानसिकतेमुळे अनेकदा योग्य वेळी मदत मिळत नाही आणि समस्या वाढत जाते. की जसं आपण सर्दी तापासाठी डॉक्टरांकडे जातो, तितक्याच सहजतेने मनाच्या आरोग्याच्या समस्येसाठी तज्ज्ञांकडे जायला हवं.
खरंय.
मानसिक आरोग्य हे शारीरिक आरोग्या इतकंच महत्त्वाचं आहे, किंबहुना काही वेळा त्याहूनही जास्त. तज्ज्ञांकडे जाणं म्हणजे काहीतरी वेड लागलंय असं नाहीये, तर आपण आपल्या मुलाच्या भावनिक आरोग्याची काळजी घेतोय हा त्याचा अर्थ आहे.
आणि हे तज्ज्ञ नक्की काय करतात? म्हणजे ते फक्त औषधं देतात की अजून काही असतं?
नाही, औषधोपचार हा फक्त एक भाग असू शकतो आणि तो नेहमीच लागतो असं नाही, विशेषतः मुलांच्या बाबतीत. तज्ज्ञ म्हणजे कोण? तर क्लिनिकल सायकोलॉजिस्ट, चाइल्ड सायकॅट्रिस्ट किंवा चांगले प्रशिक्षित समुपदेशक. ते सर्वात आधी मुलांच्या समस्येचं योग्य निदान करतात. मुलांशी बोलतात, पालकांशी बोलतात, मूळ कारणं शोधायचा प्रयत्न करतात आणि मग वेगवेगळ्या थेरपी वापरतात.
थेरपी म्हणजे काय?
जसं की कॉग्निटिव्ह बिहेवियर थेरपी आहे, प्ले थेरपी आहे लहान मुलांसाठी, फॅमिली थेरपी आहे. या थेरपींमधून मुलांना त्यांच्या भावना ओळखायला शिकवतात, त्यांचे जे नकारात्मक विचार आहेत त्यांना कसं आव्हान द्यायचं हे शिकवतात आणि परिस्थितीशी जुळवून घ्यायला नवीन कौशल्ये म्हणजे कोपिंग मेकॅनिझम्स शिकवतात.
अच्छा, म्हणजे ते फक्त मुलांवरच काम करत नाहीत तर पालकांना पण मार्गदर्शन करतात.
नक्कीच, कारण मुलांच्या मानसिक आरोग्यात पालकांची भूमिका खूप महत्वाची असते.
त्यामुळे तज्ज्ञ पालकांना पण मार्गदर्शन करतात. मुलांना कसं समजून घ्यावं, त्यांच्याशी कसं बोलावं, घरातलं वातावरण कसं चांगलं ठेवावं, या सगळ्यासाठी ते मदत करतात.
म्हणजे वेळेवर घेतलेली मदत खूप उपयोगी ठरू शकते.
खूप जास्त. याला मुलांच्या निरोगी भविष्यासाठी केलेली एक महत्वाची गुंतवणूक मानतात. हा एक सक्रिय आणि सकारात्मक दृष्टिकोन आहे, प्रॉब्लेम वाढायची वाट बघण्यापेक्षा.
आपण काय महत्वाचं लक्षात ठेवायचंय? काय संदेश आहे याचा?
मला वाटतं सगळ्यात महत्त्वाचा संदेश हा आहे की मुलांमधली चिंता आणि नैराश्य हे आजच्या जगाचं एक आव्हान नक्की आहे, पण ते अटळ नाहीये. म्हणजे त्यावर मात करता येते.
हो.
गरज कशाची आहे तर पालकांच्या सजगतेची, म्हणजे मुलांमधल्या बदलांकडे बारकाईने लक्ष देणं.
बरोबर.
मग गरज आहे संवेदनशील संवादाची, मुलांना जज न करता सुरक्षित वातावरणात त्यांच्याशी बोलणं. तिसरी गोष्ट म्हणजे भावनिक आधार देणं, आम्ही आहोत तुझ्याबरोबर हा विश्वास देणं. आणि चौथी पण खूप महत्वाची गोष्ट म्हणजे गरज वाटल्यास कोणताही कमीपणा न मानता तज्ज्ञांची मदत घ्यायची तयारी ठेवणं.
अगदी. मुलांचं मानसिक आरोग्य जपणं ही फक्त एक जबाबदारी नाहीये, तर त्यांच्या व्यक्तिमत्वाच्या चांगल्या विकासाची ती पहिली आणि सर्वात महत्वाची पायरी आहे.
हो.
आणि त्यांचे हे सगळे विचार त्यांच्या आई बाबांची शाळा ह्या पालक कार्यशाळेतून येतात, जी ते चालवतात आणि पालकांना मदत करतात.
खरंय.
तर आजच्या या चर्चेत आपण मुलांमधल्या चिंता आणि नैराश्याची लक्षणं कोणती असू शकतात, ती कशी ओळखायची, त्यामागे काय असू शकतं, यावर खूप सविस्तर बोललो.
हो.
सततची काळजी, भीती, गोष्टीतला रस कमी होणं, एकटेपणा, थकवा, नकारात्मक विचार याकडे संवेदनशीलतेनं पाहणं किती महत्वाचं आहे हे आपण पाहिलं.
आणि त्याचबरोबर पालकांची सकारात्मक भूमिका, मोकळा संवाद आणि गरज पडल्यास तज्ज्ञांची मदत घेण्याचं महत्त्व पण आपण अधोरेखित केलं.
बरोबर. या सगळ्या चर्चेनंतर ऐकणाऱ्यांसाठी तुमच्या मनात कोणता शेवटचा विचार येतोय?
एक विचार मनात येतोय. आपण सहसा मुलांचं शारीरिक तापमान तपासतो लगेच, म्हणजे ताप आलाय का बघतो.
हो.
पण आजच्या काळात मला वाटतं पालकांनी मुलांच्या भावनिक तापमानाकडे पण लक्ष द्यायला हवं. त्यांच्या इमोशनल वेलबिंगकडे तितकंच नियमितपणे लक्ष देण्याची गरज निर्माण झाली आहे.
भावनिक तापमान, छान कल्पना आहे.
हो. आणि ही सजगता फक्त समस्या ओळखण्यापुरतीच नाही ठेवायची, तर ती मुलांसोबत एक अधिक घट्ट, अधिक विश्वासपूर्ण भावनिक नातं कसं तयार करू शकेल याची संधी म्हणून बघायला हवं.
मुलांच्या भावनांना समजून घेण्याचा हा प्रयत्न त्यांच्या भविष्यातल्या भावनिक स्थिरतेसाठी आणि मानसिक आरोग्यासाठी खरंच एक खूप मोठी आणि मौल्यवान गुंतवणूक ठरू शकते.
खरंच खूप मोलाचा विचार आहे हा. आणि याच विचारासोबत आजची ही सखोल चर्चा आपण इथेच थांबूया.
धन्यवाद.
धन्यवाद.